रामचंद्राय नमः. निर्दळावया रावणाने श्रीरामाशी स्फुरण बहुतरगती संपूर्ण आहे धनुष्य बाण सजोनी.
रावणाला मारायचे म्हणून धनुष्य बाहेर काढलं. बाहू थरकती समग्र, बाहू म्हणजे हे भुजा असणाऱ्या, आणि धनुष्यावर बाण लावला, बाहेर काढले, पण लट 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 कापायला लागल्यात बाहू असणाऱ्या. कोणाच्या? भगवान रामचंद्राच्या. अरे याला मारायचंच नाही का? मग त्या टायमाला असं होत असतं. काय काय माणसं भांडताना सुद्धा थर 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 कापतात, लट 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 कापतात. आणि काही माणसाचा प्रकार असं भांडणामध्ये काही माणसाचे तोंड कोरडे पडते. मग पाणी पिऊ पिऊ भांडा ना, काय फरक पडायलाय? आम्ही सुद्धा नाही का पाणी पिऊ पिऊ देवाची कथा सांगतो, असं होतंय. आणि तसं रामाला झालेलं आहे. मग रामचंद्र काय करू लागले?
रावण मारावया कडाडी काढोडी धनुष्याची ओढी श्रीरामे घालिता उडी आले तांतडी त्रिवर्गा.
आता रावणाला मारायचंय, मारणारच, ठेवणारच नाही. तातडी ताबडतोब आता मात्र निश्चित मारणार, तातडी लवकरात लवकर. काय राग आहे बघा, भगवंताला सुद्धा राग आहे. तसं जर पाहिलं तर रावण देवाचा भक्तच आहे खरं पाहिल्याच्या नंतर. तुम्ही म्हणता ते कसं काय? जे वेदाचे खंड रामाला जमले नाहीत ते रावणानं केले. मग रावण काय साधा भक्त आहे का? बरं, रावण कुळातला तरी कोणाचा आहे? ह्यांच्याच ब्राह्मणाच्या कुळातला आहे ना. मग असं का झालं? थोडं नास्तिक लोकांना मारण्याकरता रावणाला असं एवढं येडं व्हावं लागलं नास्तिकांना. तुम्ही म्हणता ते कसं काय? भागवतामध्ये कथा आलेलं, देवाने आपलंच कुळ नास्तिक बनलं म्हणून आपल्या कुळाला संपवायचं काम केलं यादवाला. ही अशी भानगड आहे. असं कडकडीत भगवान रामचंद्र रावणाला मारायचा विचार करू लागले.
सुग्रीव विभीषण हनुमंत तिघे जण श्री रघुनाथ निभावून या कोप केला शांत सभा स्वस्थ बैसा दिशा.
सुग्रीव, बिभीषण आणि जांबुवंत असणारा ह्याने देवा थांबा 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 थांबा, असं येडवणी करायला काय झालं तुम्हाला? अरे आमच्यासारखे आहेत ना, तुमच्यासारख्याने युद्ध करावं, आपण कधी आमच्यासारखे संदेश संपल्यावर करावं ना. आधीच काय आमचे एवढे मोठे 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 गडी तुमचे, आम्हाला काम सांगा, आम्ही ते काम करतो, असं येड्यावणी करू नका. असं तिघ जणांना मिळून ह्या देवाला शांत करायचं काम केलेलं आहे.
निकुंभ देखोनी निर्जीव करोणी राम नामाचा रावा हरिकेणाचा वानर सर्व केले या पूर्व हनुमंत.
निकुंभाला निर्जीव करायचं काम केले हनुमंताने. आणि हनुमानजीला सुद्धा हरके आनंद मावेनसा झाला. तो आनंद परमानंदापेक्षा जास्त झाला, म्हणून मावेनसा झाला. कोणाला? बाकीच्याला झाला असं आनंद सोडून द्या, पण माझ्या हनुमानजीला आनंद व्हावा. अरे वा, मालकाचं काम केलं आणि शत्रूला खलास केलं, ठेवलंच नाही. म्हणून परमानंदापेक्षा, मी काय म्हणतो तुमच्या लक्षात येत आहे का? परमानंद झाला तरी जमेल, पण परमानंदापेक्षा म्हणजे आनंद किती इथं? 5 आनंद आहेत पैकी नंबर 1चा परमानंद नावाचा आनंद आहे. म्हणजे काय नेमकं, तो झाल्यावर तो संपतच नाहीये तो आनंद. आणि मग त्याच्याही पेक्षा आनंद झालाय कोणाला? हनुमंताला. मग काय म्हणतोय बघा,
हनुमंताची अंगवाड देखोनी पृथ्वी कंपाय माळा स्वर्गी दाखती सुरगण भय संपूर्ण राक्षसा.
हनुमंताला आनंद झाला ना, आनंद झाल्याच्या नंतर पृथ्वी असणारी थर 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 कापायला लागली. का? आनंद झाल्याच्या नंतर असं होतच असतं या. स्वर्गामध्ये लोक असताना संध्या हनुमानजीचा जे जयकार करू लागले. अरे वा, पुत्र भावा ऐसा गंडान गुंडा त्रिलोकी लावीन झेंडा. मुलगा भावा पण असला व्हायला पाहिजे. कसला? असा काम करून हद्दपार करून येणारा. म्हणून स्वर्गातले लोक असणारे संध्या हनुमानजीच्या अंगावर असे फुलाचा वर्षाव करू लागले.
देखोनी हनुमंताची ख्याती राक्षस चळ चळ कांपती चळी कापे लंका पतिरणी मारुती नटप्या.
रावणाला मारायचे म्हणून रावण सुद्धा असताना लंकापती, लंकेचा राजा आहे, पण आता मात्र निकुंभाला मारलंय, काय होत आणि काय नाही. चल चल थर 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 कापायला लागला रावण. बाकीचे लोक समजे थर थर कापायला लागले. घाबरगुंडा झाली या त्यांची सर्वांची. बाप रे, आता मात्र काय होत आणि काय नाही. आणि हनुमानजी सुद्धा खवळलाय, राम सुद्धा खवळलेले, असं समध्याला घाबरगुंडा झालेली आहे.
विजयाच्या निज गजरी वानर गर्जती नामे करी नाम कोंदले चराचरी दश दिशा माझारी हरिनाम.
समधे असणारे रामा ह्या गजर ह्यांनी सुरू केला ना भगवंताच्या नावाचा, मोठ्या मोठ्याने गजराला सुरुवात केली आहे. आणि ते गजर ह्यांनी ऐकलेला आहे. ऐकल्याच्या नंतर हे असं लटकाप सुटलाय त्यांचा, थर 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 कापू लागले. कारण यांचं आनंद झालेला आहे आणि तो आनंद ह्याचा यांना दुःख झालेलं आहे.
चला पुढील वाजवक गोवर्धन महाराज बडे आणि सूचक बडे दादा.